सर्व प्रेक्षकांना नमस्कार. Jan Sanvad YouTube channel, मी प्रभाकर धात्रक. सर्व पेन्शनधारकांना नमस्कार. E P S ninety five पेन्शनसाठी गेल्या दहा वर्षाचा संघर्ष आजतागायत चालू आहे आणि पेन्शन वाढीव वा या ठिकाणी वाढ मिळावी यासाठी सतत आंदोलनं होत आहेत वेगळ्या मार्गाने आणि आपण हे सर्व सहभागी होतो. मागील आठवड्यापूर्वी दिल्लीच्या जंतर मंतर या मैदानावर पेन्शन वाढीसाठी देशातले सगळे पेन्शनधारक जमा झाले व दोन दिवसाचं आंदोलन त्या ठिकाणी केलं. त्या ठिकाणी अनेक पक्षाचे खासदार आले, लोकप्रतिनिधी आले, त्यांनी पाठिंबा दिला. त्यानंतर लोकसभेच्या प्रांगणामध्ये त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं का पेन्शन वाढ मिळाली पाहिजे. असं एकंदरीत वातावरण निर्माण झाल्यानंतर आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस देशाचे पंतप्रधान हे देशाला उद्देशून उद्देशून भाषण करतात, वेगवेगळ्या विषयावर चर्चा करतात. त्या ठिकाणी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय अनेक प्रश्न असतात, आर्थिक असेल. आणि ह्या आजच्या या भाषणामध्ये काहीतरी निर्णय आपल्या बाबतीत होईल, काहीतरी त्या ठिकाणी आपल्या बाजूने निर्णय होईल अशा प्रकारची अपेक्षा सर्व पेन्शनधारकांमध्ये निश्चितपणे होती. परंतु तसा काही निर्णय त्या ठिकाणी झाला नाही. परंतु पॅरलल ज्यावेळेस पंतप्रधान यांचं भाषण या ठिकाणी लाल किल्ल्यावरून सुरू होतं त्याच वेळेस या ठिकाणी फेक व्हिडिओ तयार करून, आता हे फेक व्हिडिओ तयार करणारे कोण आहे, तर हे फेक व्हिडिओ तयार करणारे राजकीय पक्षाचे I T sale आहे आणि सतत हे यांचं काम चालू ठेवतात. कुठं बोला पण रेटून बोला अशा पद्धतीने व्हिडिओ तयार करून अगदी पंतप्रधानांच्या आवाजामध्ये हा निर्णय झाला आहे आणि तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. हे ऐकून ऐकून आता आमच्याही सगळ्यांचे तसं पाहिलं कान थकलेले आहेत आणि हे सर्व दिवसभर चालू असताना अनेक पेन्शनधारकांचे फोन झाले, नेमकं काय घडले काय नाही. मी स्वतः आपले जे अशोक रावल जे आहेत त्याशी संपर्क साधला, त्यांनी हीच प्रतिक्रिया दिली का निर्णय काही झालेला नाही ना, असं काही निर्णय जो झालेला आहे असे काही सांगतायत सोशल मीडियावर, त्या सर्व व्हिडिओ आहेत ते सर्व फेक आहेत. तेव्हा माझी एकच विनंती आहे सर्व या ठिकाणी जे व्हिडिओ बनवतात फेक व्हिडिओ, की अशा पद्धतीनं आता खूप काही खोटं बोलून आम्ही आमचं आंदोलन थांबवणार नाही या ठिकाणी. पण किमान आम्ही पेन्शनधारक कोणी सत्तर वर्षाचे आहे, कोणी पंच्याहत्तर वर्षाचे आहे, अशा सिनियर सिटीजनच्या लोकांच्या लोकां लोकांबरोबर आपण काहीतरी खोटा वातावरण निर्मिती करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम आपण करताय, ते निश्चितपणे आपण करू नये. आणि मी सर्व पेन्शनधारकांना विनंती करतो की आपणही जोपर्यंत या देशाचं पंतप्रधान, अर्थमंत्री, कामगार मंत्री, त्यांचं सर्व मंत्रिमंडळ निर्णय घेत नाही तोपर्यंत आपली पेन्शन वाढ होणार नाही. आर्थिक तरतूद करत नाही तोपर्यंत आपली पेन्शन वाढ होणार नाही. या सगळ्या फेक व्हिडिओ जे आहेत याच्यावर विश्वास ठेवू नका. हे व्हिडिओ तुम्ही ऐकू सुद्धा नका. व्हिडिओ ऐकणं बंद करा. आणि अशा पद्धतीनं ज्या काही घटना घडल्या त्याबद्दल मी आपल्याशी चर्चा केली. आपण सर्वजण परत एक वार एकत्र येऊ आणि आपलं आंदोलन चालू ठेवू. धन्यवाद.